खूप वर्षांपूर्वींची गोष्ट आहे. भारतभूमीवर एक उदार राजा राज्य करत होता. रोज दोन भिक्षू त्याच्या दरबारात भिक्षेसाठी येत असत आणि राजा नेहमीच त्यांना भिक्षा म्हणून जेवण आणि धन देत असे. भिक्षा घेतल्यानंतर त्या दोन भिक्षूमधील वृद्ध भिक्षू कायम ईश्वराला धन्यवाद देत असे आणि म्हणत असे, भिक्षेत जे काही मिळते ते ईश्वर देतो. दुसरा भिक्षू, जो त्या वृद्धापेक्षा कमी वयाचा होता, भिक्षा मिळाल्यावर कायम राजाला धन्यवाद देत असे आणि म्हणत असे, भिक्षेत जे काही मिळतं ते सर्व राजा देतो. राजाला त्या वृद्ध भिक्षूचे बोलणे अजिबात आवडत नसे, परंतु तो त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असे. एके दिवशी राजाने त्या भिक्षूंना नेहमीपेक्षा अधिक धन दिले. हे बघून तो वृद्ध भिक्षू आनंदाने आणि उत्साहाने ईश्वराला धन्यवाद देऊ लागला आणि म्हणाला, आम्हाला जे काही मिळतं ते ईश्वर देतो. यावेळी मात्र राजा त्या भिक्षूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू शकला नाही आणि मनातल्या मनात विचार करू लागला, मी या भिक्षूला कितीही धन दिले तरीसुद्धा हा फक्त ईश्वरालाच धन्यवाद देतो आणि सांगत असतो की ईश्वर देतो, ईश्वर देतो. राजाने मनातल्या मनात निश्चय केला की आता वेळ आली आहे त्या वृद्ध भिक्षूला समजावण्याची की त्याचा खरा हितचिंतक कोण आहे ते. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते दोन्ही भिक्षू दरबारात भिक्षा घेण्यासाठी आले, तेव्हा राजाने भिक्षा दिल्यानंतर सांगितले की आज दोघे बरोबर न जाता वेगवेगळ्या वेळी जा. राजाच्या आदेशानुसार आधी तरुण भिक्षू त्या रस्त्याने जाईल आणि त्यानंतर वृद्ध भिक्षू जाईल. राजाने आधीच आपल्या नोकरांना त्या रस्त्यावर एक सोन्याने भरलेली पिशवी ठेवण्याचे आदेश दिले होते, जेणेकरून जेव्हा तो तरुण भिक्षू त्या रस्त्याने जाईल तेव्हा त्याला सोन्याची पिशवी मिळेल. जेव्हा तो तरुण भिक्षू त्या रस्त्यावरून जात होता तेव्हा तो मनातल्या मनात विचार करू लागला, राजाने मला या रस्त्यावरून का पाठवले असावे? येथे तर किती शांतता आहे, वृक्षांनी वेढलेला रस्ता किती सुंदर दिसतो आहे. कदाचित राजाला वाटत असेल की मी या सभोवतालच्या दृश्याचा आनंद घ्यावा, मी तर या रस्त्यावरून डोळे बंद करून पण चालू शकतो. असा विचार करत तो तरुण भिक्षू आपले डोळे बंद करून चालू लागला. त्यामुळे तेथे सोन्याने भरलेली पिशवी न पाहताच तो पुढे निघून गेला. जेव्हा तो वृद्ध भिक्षू त्या रस्त्याने जाऊ लागला तेव्हा त्याला सोन्याने भरलेली पिशवी मिळाली आणि त्याने ती उचलून घेतली. दुसऱ्या दिवशी राजांनी त्या दोघांना विचारले, काल त्या रस्त्यावर काही पडलेले तुम्हाला सापडले का? त्या तरुण भिक्षूने नाही म्हणून मान हलवली आणि सांगितले, तो रस्ता तर खूप स्वच्छ आणि शांत होता, छान थंड हवा वाहत होती. मी तर डोळे बंद करून त्या हवेचा आनंद घेत घेत त्या रस्त्यावरून चालत होतो, त्यामुळे मी तेथे काहीही बघितले नाही. तेव्हा त्या वृद्ध भिक्षूंनी सांगितले, मला तेथे सोन्याने भरलेली पिशवी सापडली. आयुष्यात जे काही मिळते ते सर्व ईश्वरच देतो.
भिक्षूचे बोलणे ऐकून आता राजाने मनातल्या मनात निश्चय केला की जोपर्यंत त्या वृद्ध भिक्षूसमोर मी हे सिद्ध करत नाही की देणारा ईश्वर नसून राजा आहे आणि मीच त्याचा खरा हितचिंतक आहे, तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. म्हणून जेव्हा ते दोन्ही भिक्षू भिक्षा घेऊन परत जात होते तेव्हा राजाने त्या तरुण भिक्षूला परत बोलावले आणि त्याला एक भोपळा दिला. राजाच्या आदेशानुसार तो भोपळा आधीच आतून पोखरून त्यात सोन्याची नाणी भरण्यात आली होती. परंतु त्या तरुण भिक्षूला माहीत नव्हते आणि त्याने विचार केला की मी या भोपळ्याचे काय करणार, यापेक्षा चांगले आहे की मी तो विकूनच टाकतो. रस्त्यातच त्याने तो भोपळा एका व्यापाऱ्याला विकून टाकला. दुसऱ्या दिवशी दोन्ही भिक्षू जेव्हा राजदरबारात पोचले तेव्हा राजाने त्या दोघांना विचारले, काल तुमच्याबरोबर कुठली घटना घडली का? तरुण भिक्षूंनी सांगितले, काही विशेष झाले नाही. काल तुम्ही जो मला इतक्या उदारतेने भोपळा दिला होता तो मी एका व्यापाऱ्याला देऊन टाकला. हे ऐकून राजा खूपच निराश झाला आणि अगदी उदास मनाने त्यांनी तोच प्रश्न वृद्ध भिक्षूला विचारला. वृद्ध भिक्षूंनी उत्तर दिले, काल माझ्यासोबत एक खूपच असामान्य घटना घडली. जेव्हा मी भिक्षा मागून घरी परतत होतो तेव्हा एका व्यापाऱ्याने मला बोलावले आणि मला एक भोपळा दिला. जेव्हा मी घरी जाऊन त्या भोपळ्याला कापले तेव्हा मला तो सोन्याच्या नाण्यांनी भरलेला आढळला. जसं की मी नेहमीच सांगत असतो की आयुष्यात आपल्याला जे काही मिळते ते ईश्वर देतो. ही सारी कथा ऐकल्यावर राजा एकदम सुन्न झाला. बोध. खरे आहे मित्रांनो, ईश्वराने जे आपल्या नशिबात लिहिले आहे ते आपल्यापासून कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.